अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी सिल्लोड येथील प्रचार सभेतून जनतेला संबोधित करत पाना या चिन्हासमोरील बटन दाबून विजय करण्याचे आवाहन केले आहे. मला कोण्या पक्षाने उमेदवारी दिली नसून या अठरा पगड जातीच्या लोकांनी मला उमेदवारी दिल्याचं मंगेश साबळे यांनी सांगितलं.
करून ते दोन हजार नऊ ला कल्याण काळे निवडणूक लढले. आता दहा पंधरा वर्ष झाले, दोन हजार चोवीस उगालाय आणि आता सभेमध्ये जाऊन काय म्हणताय, मुस्लिम मतदान हमारे हक का है, मुस्लिम मतदान हमारे हक का है. अरे तुमची जागिरी नाहीये. मुस्लिम मतदान मुस्लिम बांधवाला सुद्धा रस्ते लागतात, त्यांना सुद्धा प्यायला पाणी लागतं, त्यांच्या सुद्धा बाळांचं, त्यांच्या सुद्धा लेकरांचं आयुष्य आहे, त्यांना सुद्धा शिक्षण लागतं. जातीवाद करायचा, हे मतदान आमचं आहे, ते मतदान आमचं आहे असं सांगून मतदान डिवायडेशन करायचं आणि या ठिकाणी निवडून यायचं. आणि निवडून आल्यावर काय करायचं, पुन्हा पाच वर्ष गावात येऊन बघायचं नाही, पुन्हा पाच वर्ष कुठल्या गावाला निधी नाही. तिकडं भोकरदन जाफराबाद मध्ये विहिरीच बंद करून टाकल्या, मागे त्याला सिंचन विहीर केंद्र शासन देतं, बंदच करून टाकल्या बाबानं. का माहितीये का, एकाला दिली तर दुसऱ्याला राग येतो म्हणे. काय म्हणते, एकाला दिली तर दुसऱ्याला राग येतो म्हणे. सरपंचाचा निधी असतो, विकासाचा खासदार निधी असतो, एका गावाला दिलं तर दुसऱ्या गावाला.
हुए सभी अठारह पगड़ जात समाज के लोगों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ. मंगेश साबळे पाटील के मंगेश साबळे मंगेश साबळे पाटील यांच्या परिवार तुम्ही इथं जमलेला आहात आणि तुमचा एक रोष व्यक्त, मतदान रूपी रोष व्यक्त करण्यासाठी तुम्ही इथं जमलेला आहात. पंचवीस वर्ष झाले ज्या माणसाला आपण पंचवार्षिक, आपल्याला असं वाटतंय का ह्या पंचवार्षिकला निवडून दिलं तर पंचवार्षिकच्या नंतर आपलं काम करतील, आता येतील तवा येतील, आता येतील तवा येतील. कॅलेंडरवर कॅलेंडर बदलले आणि दोन हजार पासून आपण त्यांचा जे तो वेट करतोय, त्यांची वाट बघतोय. आता दोन हजार चोवीस उजडले, ते आपल्या गावात मला असं वाटतं मतदान मागायला पण आता येऊ शकणार नाही. तर मला जाऊ दे, मला जास्त बोलायचं नाही आहे. कोणीच इथं नाराज नाही, कोणीच, सगळे इथं त्यांच्याशी नाराज आहेत. आणि मंगेश साबळे यांच्याकडे एका काही ना काही हा माणूस आपल्यासाठी करेल ह्या आशेच्या किरणे स्वरूपाने आपण त्यांच्याकडे बघतोय, तर हा माणूस काही आपल्यासाठी करेल. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक आता काही पाहत आहे का ह्या माणसामध्ये झलक दिसते का ह्या माणसांनी गावासाठी झटले, तालुक्यासाठी झटले, शेतकऱ्यांसाठी झटले, दीन दलित दुबळ्यांसाठी झटले, सर्व जाती समाजासाठी झटले. आता सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय हा माणूस राहणार नाही. दुसरी एक गोष्ट सांगतो, एका दांडाचं पाणी दोन दांडाला करू नका. मी काँग्रेस कट्टर समर्थक होतो, परंतु मी जेव्हा पाहिलं का काँग्रेस बीजेपीला भक्कम आणि पर्याय असू शकत नाही, म्हणून मी बीजेपीला हरवण्यासाठी मंगेश साबळे साहेबांसोबत आलो. आता तुम्ही म्हणशाल नाही नाही कल्याणराव काळे खूप चांगला आहे. भाऊ, कल्याणराव काळे आठ हजार पाचशे मतांनी दोन हजार नऊ मध्ये पडलेला आहे. त्याच्याकडे एक वेळ होती, एक संधी होती का तुमच्यामध्ये यायचं. पंधरा वर्ष होते, त्याला माहितीच नव्हतं, त्यांना माहितीच नव्हतं का मला तिकीट भेटणार आहे का नाही भेटणार आहे. आता तिकीट भेटलंय तर ते दहा वीस गाव करण्याचा प्रयत्न करतायत. तिकीट भेटल्यावर या माणसाला काहीच माहिती नव्हतं का मला तिकीट भेटेल का मला. यांनी जनतेशी विचारलंय का बाबा मी उभं राहू का? सर्व तालुक्यातील, सर्व जिल्ह्यातील, सर्व मतदारसंघातील एका मुखाने म्हटलं, भैया तुम खड़े रहो, हम तुम्हारे साथ है. हिंदू से पूछा, मुस्लिम से पूछा, धनगर से पूछा, अठरा जाती, अठरा पगड जातींशी विचार परामर्श करूनच यांनी फॉर्म भरलेला आहे. आता हे आपले उमेदवार आहेत, यांना प्रचंड मताने विजयी करा माझ्या भावांनो. ही निशाणी आहे, या निशाणीला विसरू नका. और मैं खास तौर से मेरे मुस्लिम भाइयों से नम्र पूर्वक निवेदन करूंगा कि इस बार ये मराठा भाइयों के कंधे से कंधा लगा दो और बीजेपी का ये जिले से सुपड़ा साफ कर दो. बीजेपी ने अपना कोई बांध नहीं काटा, कोई अपना कोई उसने एक रुपये का व्यवहार बर्बाद नहीं करा, लेकिन पच्चीस साल हो गए हमने उसको चुन के दिया. वो अपने गांव में अपने माँ बाप मर गए, मौता पे भी नहीं आया, क्योंकि ये गांव के मौता पे गया तो दूसरे गांव के भी मौता हुआ है, बाद में वहां भी जाना पड़ेगा, फिर वहां जाना पड़ेगा, वहां जाना पड़ेगा, तो किसी के मौता में नहीं जाने का, तो अपने मौता में भी नहीं आया. विकास काम का तो छोड़ ही दो. खैर, ये निशानी को भूलो मत, यह तुम्हारी बुलंद आवाज है, संसद में दहाड़ेगा. इस बार इस निशानी पे ठकाठक कटाकट ठकाठक कटाकट चलने दो. तेरह तारीख को बीस नंबर का अपना बटन है. सब जाति धर्म के जो है तो झगड़े बंद कर दो और ये इस निशानी पर प्रचंड बहुमतानी विजयी करा. हीच नम्रपूर्वक माझी विनंती आहे. जय हिंद, जय भारत.